हर हर भोले नमः शिवाय विश्वेश्वराय.
महाशिवरात्रीनिमित्त रावेर शहरासह ग्रामीण भागात भगवान शंकराच्या मंदिरांमध्ये भाविकांची दर्शनासाठी मोठी गर्दी झाली होती. आज पहाटेपासूनच भगवान श्री शंकराचा रुद्राभिषेक, पूजा आणि आरती करण्यात आली. भाविकांनी मोठ्या संख्येने पहाटेपासूनच दर्शनासाठी रांगा लावल्या होत्या. प्रभू श्रीरामचंद्रांचे पावन वास्तव्य लाभलेल्या श्री क्षेत्र ओंकारेश्वर भोकरी येथील मंदिरात पहाटेच ट्रस्टचे अध्यक्ष विजय पाटील यांच्या हस्ते महापूजा आणि आरती करण्यात आली. या ठिकाणी भगवा भाविकांनी रांगा लावून दर्शन घेतले. आमदार अमोल जावळे, डॉक्टर संदीप पाटील यांच्यासह मोठ्या संख्येने भाविक यावेळी उपस्थित होते. शहरातील श्री रामस्वामी मठातील महादेव मंदिर, स्वामी विवेकानंद चौकातील थड्याच्या हनुमान मंदिराजवळील महादेव मंदिर, श्री विश्वेश्वर महादेव मंदिर, वाणी गल्लीतील ऋणमुक्तेश्वर महादेव मंदिर तसेच पीपल्स बँक कॉलनीतील ओमकार ममलेश्वर मंदिर आणि पाराच्या गणपती मंदिराजवळील महादेव मंदिर या ठिकाणीही पूजा अर्चा, अभिषेक यांचे आयोजन करण्यात आले होते. सर्वच ठिकाणी भाविकांना साबुदाण्याची खिचडी, केळी, दूध यांचे वाटप करण्यात येत होते. सर्वच मंदिरांवर विद्युत रोषणाई आणि फुलांची सुंदर सजावट करण्यात आली होती. रात्री उशिरापर्यंत हजारो स्त्री पुरुष भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला. पाहूया याबाबतचा विविध महादेव मंदिरातील महाशिवरात्रीचा वृत्तांत आपलं रावेर मीडियावर.
चला घे, चला दर्शन.
दर्शन घ्या पाहिजे का?
या ठिकाणी आपल्या तालुक्याचे लाडके आमदार अमोल भाऊ जावळे या ठिकाणी आलेले आहे. एकदा त्यांचं सर्वांनी टाळी वाजवत त्यांचे कार्यकर्ते आणि सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत करत आहे.
बम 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 बम, हर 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 हर. सर्वांना या महाशिवरात्रीचा हा मंगल सण आहे, पावित्र्य आहे, या निमित्तानं सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. अत्यंत असा हा पावन परिसर आहे. त्रेतायुगामध्ये प्रभू श्रीरामांचा इथे तीन दिवस आपल्याला वास्तव्य लाभलेलं आहे आणि प्रभू श्रीरामांच्या चरणांनी पावन झालेलं संपूर्ण आपला परिसर आहे. आपण बघितलं असेल तर प्रभू श्रीरामांचं चरणांचं एक कुंड आहे. ते कुंड खूप छान बघितलं असेल तुम्ही जा, त्या दर्शन घ्या. आणि असा अत्यंत पावन परिसरात आपण वक्ताश्रींच्या ह्याच्यातून, संतांच्या ह्याच्यातून आपण दिवस अजून पावन करतोय. पावन दिवस आहे पण अजून आपण पावन करतोय. या निमित्तानं आपल्या सर्वांना महाशिवरात्रीच्या अनेक अनेक शुभेच्छा. मी भगवान ओकनाथ महाराजांना विनंती करतो की आपले आशीर्वाद, प्रार्थना करतो की आपले आशीर्वाद आपल्या संपूर्ण या यावर रावेर परिसरावरती नेहमी असू द्यात. ही या निमित्तानं आपल्या सगळ्या प्रभूंना मी प्रार्थना करतो, परमपिता परमेश्वराला प्रार्थना करतो आणि पुनश्च आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
तुरविण संसारी अना.
शिव विश्वेश्वरा हर हर भोले नमः शिवाय. विश्वेश्वरा शिव विश्वेश्वरा हर हर भोले नमः शिवाय.